धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा, मुजरा मानाचा, मानाचा जिजाईला, मानाचा मानाचा जिजाईला. मासाहेब जिजाऊ आठवा, चारशे वर्षापूर्वीचा काळ आहे. जे गाव सुशिक्षित करायला आज आम्ही सांगतोय ना, त्याची काय गरज आहे हे ऐका. खाली कोण होत्या राजमाता जिजाऊ? काय त्यांचं महाराष्ट्रात योगदान? शिवनेरी सारख्या पडीक भागात होत्या. छत्रपती शिवराय जन्माला यायच्या अगोदरचा काळ आहे. पुणेकर जगायला घाबरत होते. आदिलशाही, निजामशाही, मुघलशाही, कुतुबशाही, दिल्लीचा बलवान मुघल बादशाह अकबर डोक्यावर थया थया नाचत होता. काही नव्हतं, शेतकरी शेती पिकवत नव्हता. छत्रपती शिवराय जन्माला यावे साडेतीन चार वर्षाचे, राया रावानं गाढवाचा नांगर मातीतनं फिरवला आणि सांगितलं, अंधश्रद्धा पसरवली, जो कोणी या मातीत पीक पिकवेल त्याच्या कुळाचा नाश होईल, निर्वंश होईल. साधी भोळी माणसं देवाला घाबरायची आणि राक्षसाला मानायची. राजमाता जिजाऊंनी साडेतीन चार वर्षाचे शिवराय हाताला धरले आणि त्याच मातीतनं सोन्याचा नांगर फिरवला. कुणीतरी विचारलं, अहो साहेब एकुलता एक पोरग गेलं तर अहो कुळाचा दीपक कसा चालेल? अहो तुमचं पोरग मेलं तर? आऊसाहेबांनी मनगटात बळ आणून सांगितलं, दादा एकटीचा पोरगा गेला तरी चालेल, पण हिंदवी स्वराज्याचा दीपक तेवत राहिला पाहिजे, त्याच्यासाठी हे करणं गरजेचं आहे. हे होती महिलांमध्ये ताकद. आता पुरुषांनी विचार केला, जर एक बाई एवढं मन बळकट करतीये तर आपण पुरुष आहे, आपण सामर्थ्याने माती पिकवायला पाहिजे. पण शेतकऱ्यांनी विचारलं, आऊसाहेब शेती करायची म्हणजे बोलायचं काम नाही, या मातीला सोन्यानं मडवायचं म्हणजे साधं कष्ट लागत नाही. अहो टाळूवरचं लोणी चाटू चाटू खाल्लं या मुघलांनी, आता आम्ही कोणाच्या बळावर जगवायचं? कशी राखायची रानं, कशी पिकवायची शेती, बी बियाणं अवजार आणायची कुठून? या शेतकऱ्यासाठी पहिली पतसंस्था मासाहेब जिजाऊंनी उभी केली. त्या पतसंस्थेचं नाव होतं स्वराज्य आणि संस्थापिका राजमाता जिजाऊ मासाहेब.
याला म्हणायचं गाव सदृढ करणं. दिलं शेतकऱ्यांना बी बियाणं, दिली अवजार, दिली जनावर, शेतकरी जगायला लागला. गाव समृद्ध झालं, लोक श्रीमंत व्हायला लागले, सक्षम व्हायला लागले. कशासाठी एवढा अट्टहास? होती मुघलांची सत्ता त्यावेळी, तीन दुबळ्यांना नव्हता कुवाडी. होती मुघलांची सत्ता त्यावेळी, तीन दुबळ्यांना नव्हता कुवाडी. होती जिजाईला खंत, झाला शिव पाहतो संत. होती जिजाईला खंत, झाला शिव पाहतो संत. आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा, मुजरा मानाचा, मानाचा जिजा, मानाचा मानाचा जिजाईला. धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज प्रौढ प्रताप पुरंदर रणनीती धुरंधर श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की, धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की. मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.